बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हिंगणी या गावातील एक भला माणूस म्हणजे बबनराव झांबरे. ते गेल्या अनेक वर्षांपासून गाव आणि गावकऱ्यांची मनोभावे सेवा करत आहेत. गावातील प्रत्येकाला ते आपलं समजून त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात. आवश्यक वेळी त्यांना आवर्जून मदतीचा हात देतात. म्हणूनच या बबनराव झांबरे यांची लोकप्रियता एवढ्या वर्षांपासून आजही कायम टिकून आहे. त्यांच्या या स्वभावामुळे गावकऱ्यांनी त्यांना अनेक वर्षे सरपंच केले होते. पुढे त्यांच्या मुलालाही सरपंच केले आणि आता त्यांच्या सुनबाई यांनाही सरपंच केलेले आहे. गाव म्हणजे आपलं घर आणि या गावातील प्रत्येक माणूस म्हणजे आपल्या घरातील माणूस समजून ते त्यांच्यासोबत असतात. गावामध्ये त्यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. गावच्या विकासासाठी त्यांची नेहमीच अग्रेसर भूमिका राहिलेली आहे. प्रत्येकाशी ते वैयक्तिक संपर्क ठेवतात. यामुळे गावकरीही त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर भरभरून प्रेम करतात. म्हणून अशा या भल्या माणसाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी, त्यांच्या मुलाशी आणि विद्यमान सरपंच सुनबाई यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी रोहिदास उर्फ बबन तुकाराम झांबरे, राहणार हिंगणी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये मी जे ग्रामपंचायतमध्ये 15 वर्ष सरपंच राहिलो, नंतर तालुकाध्यक्ष म्हणून 25 वर्ष राहिलो आणि ह्या काळामध्ये मी जे जनतेची सेवा केली त्याची पोहोचपावती म्हणून जनतेने फार मोठं हे केलं की माझ्यानंतरही माझ्या मुलाला, माझ्या सुनबाईला आजही सरपंच केलं आहे. आणि त्यांच्या ह्या कामामध्ये मी त्यांना एकच सांगतो की ज्याचं काम आहे, जो नडला आहे त्याला मदत करीत असताना त्याच्याकडून कुठलीही अभिलाषा धरायची नाही. त्यांना आपण जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करायची आणि मदत केल्यानंतर एखादा चहा पे म्हणला तर त्याचा चहासुद्धा प्यायचा नाही. आणि ह्या वैशिष्ट्यामुळं आजपर्यंत जनतेने फार भरून भरून दिलं आणि ह्या भरून दिल्यामुळं मला 1988ला शातीनिष्ठा हा पुरस्कार मिळाला आणि आजपर्यंत ही उत्तम असं जीवन जगत आहोत. आणि ही सर्व जनतेची, सर्व गोरगरिबाचा हा आशीर्वाद आहे आणि आशीर्वादामुळे मी आज समाधानी आहे. आणि ज्यावेळेस पंढरीची वारकरी करीत असताना सुद्धा आम्ही एवढं प्रामाणिकपणे भगवंताने दिले की त्या मी मी म्हणणाऱ्यांनाही आज ह्या ठिकाणी हार खावी लागते. आणि म्हणून मी जनतेची, तालुक्याचे आणि गावाचे सतशा आभार मानतो आणि या कामामध्ये अशीच पुढच्या पिढीनेही निस्वार्थपणे काम करावं अशीच मी जनतेला गावकऱ्याला आणि आमच्या घरातल्या सर्व मंडळीला विनंती करतो. आणि म्हणून आजची ही जी आपण मुलाखत देत आहोत ह्याचा परिपाक म्हणून ज्यांना राजकारण करायचे त्यांनी निस्वार्थपणे जर राजकारण केलं तर ते राजकारणामध्ये नक्की यशस्वी होतील, एवढंच सांगतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
राजकारणामध्ये जी माणसं निष्ठेने काम करतात, झोकून देऊन काम करतात, त्याच व्यक्तींना राजकारणामध्ये वारंवार संधी मिळते. आज बघतो आपण की प्रत्येक गावची जी ग्रामपंचायत आहे, अगदी कुठलीही ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतचा सरपंच होणं एवढं सोपं नसतं, नाही का?
हो हो.
आणि जी माणसं सरपंच होतात ती माणसं गावासाठी झुरलेली असतात, त्यांच्या कुटुंबाचं योगदान असतं, आईवडिलांची पुण्य असते आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे उत्तम चारित्र्य असतं. अगदी मी आज बोलतोय आष्टी तालुक्यातील हिंगणी या गावचं उभरतं नेतृत्व, या गावचे विद्यमान सरपंच संभाजी बबनराव झांबरे जे आपल्यासमोर आहेत. तुमचं मुलाखतनामा या कार्यक्रमात स्वागत. सुरुवात करूया तिथून की तुमच्या कुटुंबाची खरं तर परंपरा, तुमचे वडील 15 वर्ष सरपंच होते, या गावची आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सेवा करत आलेला आहात.
नमस्कार. हो.
काय सांगाल नेमकं की तुमच्या वडिलांचं त्या काळात राजकारण कसं होतं?
आमच्या वडील 15 वर्ष 17 वर्ष सरपंच होते. ते दुष्काळ पडल्यामुळं 82च्या टायमाला 2 वर्ष ग्रामपंचायतीनं मुदतवाढ आली.
अच्छा.
त्याच्या आधी वडील ज्या टायमाला सरपंच झाले त्या टायमाला अशी कंडिशन होती, वडील ज्या टायमाला सरपंच झाले अशी कंडिशन होती की त्यांचे वडिलांचे 3 सदस्य निवडून आले, पुढल्या पार्टीचे 4 सदस्य निवडून आले. तर ती गोष्ट होती 82चा काळ होता. तर 82च्या काळामध्ये तसं झाल्यानंतर वडिलांनी मतदानाला गावात प्रक्रिया सगळी चालू झाली. तर त्यांच्यातले गावात 2 गट असतात, त्यातला एक गटातला एक माणूस सारखा रडत बसायचा. आता आपलं कसं होईल म्हणायचा, पुढल्याचे 4 सदस्य आले, आपले 3 सदस्य आले, पण ह्यांनी त्या माणसाला जाऊन एकच सांगितलं, सरपंच हा आपलाच होणार, सरपंच हा पुढल्या पार्टीचा होणार नाही. त्याच्यानंतर मतदानाची सगळी प्रक्रिया चालू झाली. तर सरकारने एक GR काढला होता, मतदान हे गोपनीय पद्धतीने घेण्यात येईल. तर त्यांचे 4 सदस्य असल्यामुळे ते जायचे आणि शपथा घेऊन यायचे की आत्ता आपले 4 मतदार आपल्याला कोणाचे काही घेणं नाही. मग त्या पद्धतीने ते शपथा खाऊन यायचे, आतमध्ये बसायचे. यांनी एकच निवडणूक अधिकाऱ्याला सांगितलं की मतदान हे गोपनीय पद्धतीने घ्यायचं, एका सदस्याचं मागणं असलं तर गोपनीय पद्धतीने मतदान घ्यायचं. तर मग आता यांना 2 सूचक आणि अनुमोदक नव्हते, यांचे सदस्य 3, पुढल्याचे 4 सदस्य होते. शपथा खायचे, त्यांनी फॉर्म भरले, यांनी फॉर्म भरले, अख्खी प्रक्रिया चालू झाली. शेवटी 1 वाजता निवडणूक अधिकाऱ्याला काय निर्णय घ्यावा, म्हणजे त्या टायमाला तर आपला जन्म नव्हता, 82चा काळ आहे, माझा 84चा जन्म आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या आधीची इलेक्शन होती ती. तर वडिलांचं हे झाल्यामुळं त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी पत्र लिहिलं तहसीलदारला तहसीलदारला आधी भेटले होते. तहसीलदारने सांगितलं होतं, हा सरकारचा GR आहे, ह्याच्याप्रमाणे तुम्हाला गोपनीय मतदान घेण्याचा अधिकार आहे. मग गोपनीय मतदान घेण्याचा अधिकार आहे म्हणल्यानंतर इथून निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या टायमाला काही वाहनं नव्हते, काय नव्हते, म्हणून त्यांनी त्यांचा माणूस पाठवला तहसीलला. तहसीलदारने तिकून बेलॅट ते मतदानाचं पॉकेट ते ते काय तयार करून दिले आणि मतदान घ्या म्हणून सांगितलं. मग इथं आल्यानंतर पुढली पार्टी एकच म्हणायची, आमचे 4 सदस्य आहेत, आम्हाला हातवर करून मतदान पाहिजे. तर त्यांना पुढं आमदारांचा सपोर्ट होता, त्याच्यामुळे त्या पद्धतीने ते बोलायचे की आमचे हे होणार म्हणून. ते ऐकत नव्हते, ओपन मतदान करायचं म्हणून. हे म्हणले आम्हाला मतदानच करायचं नाही. मग आता मतदानाची प्रक्रिया चालू केली. 3 मतं झाले. 3 मतं झाल्यानंतर 4 वाजले मतदान, म्हणले आम्हाला मतदान करायचं नाही, बहिष्कार टाकायचा. त्यांनी बहिष्कार टाकला. निवडणूक अधिकाऱ्यांनी सगळं प्रक्रिया करून ते मतदान 3 मतदान घेतले. त्यात जाहीर केलं त्यांनी, निवडून आलेल्या उमेदवाराला 3 मतं पडली, पुढील उमेदवारांनी फॉर्म भरला त्याला 0 मतं पडली. म्हणजे ज्यांचे 4 मतं होते त्यांना 0 मतं पडले. अख्खी प्रक्रिया झाली. ती माझी आमची 4 येतं, निकाल आमच्यासारखा येईल. मग त्यांनी कलेक्टरकडे ॲडमिट तक्रार केली की निवडणूक अधिकारी निकाल चुकीचा दिला. तहसीलदारने सांगितलं हा निकाल चुकीचा नाही, हा निकाल आम्ही कायद्याप्रमाणे आणि ह्याच्याप्रमाणे खाली अंमलबजावणी केलेली. मग वडील त्याच्यानंतर कलेक्टरकडे गेले, परत औरंगाबादला आले, औरंगाबाद विभागाकडे तक्रार झाली, हायकोर्टात तक्रार झाली, सगळ्या ठिकाणी झालं. तर एकच निकाल आला की सरकारच्या निर्देशाप्रमाणे मतदान गोपनीय घेण्याचा अधिकार असल्यामुळे आम्ही गोपनीय मतदान घेतले. तुमचे 4 मते तुम्ही मतदान केलं का? ते माझे नाही केलं. मग ज्यांचे 3 मते त्यांनी मतं केले त्याप्रमाणे निकाल जाहीर झाला. निवडणूक अधिकाऱ्यांनी लिहिलं बुवा, पुढल्या पार्टीने फॉर्म भरला, त्यांनी मतं केले नाहीत, न मतं केल्यामुळे त्यांना 0 मतं पडले. आणि ह्या
हे झाली तुमची त्या काळातली प्रक्रिया.
82 त्या त्या हो
परंतु वडिलांची जी इमेज आजही आहे ते सांगा आम्हाला, म्हणजे त्यांचं काम कसं आहे?
हां आज वडिलांची मेज, आजही वडिलांची मेज म्हणजे आमच्याहीपेक्षा आज वडिलांना गोळी नाही, थकत नाहीत. आजही वडील आमच्या पुढे 2 पावलांनी चाललेले असतात.
वडिलांचाच राजकारणाचा जो काही वसा आहे तुम्ही पुढे चालवलेला आहे नाही का?
हो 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 हो
मला एक विचारावंसं वाटतंय की वडिलांचं राजकारण तुम्ही जवळून बघितलं आहे, या गावासाठी त्यांनी बरंच काही केलेलं आहे.
हो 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 बरंच काय म्हणजे हो हो.
आता विद्यमान आपण सरपंच आहात, तर काय म्हणजे कशा प्रकारचं काम सुरू आहे आता?
आत्ता सध्या आमचं काम काय, अजून वडिलांचीच आशीर्वाद आणि आई वडिलांची पुण्य जे तुम्ही म्हणलात त्या पद्धतीने आई वडिलांचे आणि वडिलांच्या पुण्य आमचं राजकारणाचंही चालू आहे.
अच्छा,
आणि ओव्हर वडिलांनी जे राजकीय खाली जे लोकांचे कामं असते, मग वडिलांचं असं काम आहे सकाळपासून संध्याकाळपासून वडिलाकडे कुणी आला आजही सुरू आहे.
आजही सुरू आहे.
म्हणजे विरोधक जर आला, सत्तेतला ज्यांनी काम नाही केलं तो जर आला तर त्याचं ते काम करून द्यायचं, हा वडिलांचा ठरलेला का नाही. म्हणजे राजकीय ह्याच्यामध्ये गावासाठी जेवढं काय आणता येईल, गावासाठी काय आणता येईल त्याच्यासाठी मग कुठं लागलं म्हणजे जिथं वाटेल तिथं पदर पसरून ते आणून गावामधल्या लोकांसाठी होतं, जनतेसाठी.
काय काय केलंय आतापर्यंत गावासाठी?
गावासाठी आतापर्यंत भरपूर काय केलेलं आहे. आमच्या गावाला रस्ता नव्हता, हा बिलकुल बिलकुल रस्ता नव्हता.
रस्ता नव्हता. बरं,
हे तुम्ही आता आलात आष्टून तर हे 8 किलोमीटर.
म्हणजे हिंगणी या गावच्या विकासामध्ये तुमच्या वडिलाचा, एकूण तुमच्या कुटुंबाचा फार मोठा वाटा आहे का?
हो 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 फार मोठा वाटा आहे.
तुम्हाला आता किती वर्ष आणखी शिल्लक आहेत?
आता मला 1 वर्ष झालं, अजून 4 वर्ष शिल्लक आहेत.
आणखी 4 वर्ष आहेत. मला सरपंच साहेब विचारावं असं वाटतं की पुढील 4 वर्षामध्ये हिंगणी या गावासाठी काय करायचं नेमकं?
पुढील ह्या 4 वर्षासाठी मी मागील जनतेतून ज्या टायमाला पंकजा मुंडेंनी 2017ला GR काढला, 2016ला ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे असताना त्यांनी 2017ला GR काढला की सरपंच हा जनतेतून, म्हणजे तो जो निर्णय काढला ग्रामविकास मंत्र्यांनी ताईंनी की हा निर्णय सगळ्यात मोठा निर्णय माझ्या गावासाठी लागू झाला.
अच्छा,
म्हणजे असा लागू झाला की वडिलांच्या टायमाला 4-3 झाले.
म्हणजे हा चांगला निर्णय नाही का?
हो, हा निर्णय चांगला झाला. म्हणजे ज्या टायमाला 4-3 वडिलांच्या टायमाला झाले, तसेच मी ज्या टायमाला राजकारणात उतरलो, म्हणजे मला ज्या टायमाला गावातल्या मुलांनी, मी इथं नव्हतो राजकारणात, मला यायची इच्छा नव्हती.
अच्छा,
मी बिझनेस म्हणून मी मुंबईला आमचे 4 दुकान आहेत, तिथं चुलते पाहत होते सगळे, तर चुलत्यांपाशी मी तिथं व्यवसाय करावा म्हणून असा त्यासाठी मी मुंबईला होतो. तर मला इथून फोन आला, त्या टायमाला काय फोन कमी होते, इथं खेड्यामध्ये लँडलाईन फोन होते, मोबाईल नव्हते. 2002ची गोष्ट, 2002ला फोन आला,
म्हणजे गावकऱ्यांची इच्छा होती की तुम्ही वडिलाप्रमाणे यावं इथं गावामध्ये राजकारण करावं आणि त्या इच्छेला मान दिला तुम्ही नाही का?
हा राजकारणात यावा, राजकारणात यावा वडिलांना बरोबर. हो हो. मग लोकांनी काय केलं त्या टायमाला माझा फॉर्म भरून टाकला, मला माहितीच नाही.
आता आपण अच्छा,
मग फॉर्म भरल्यानंतर मला फोन आला की म्हणजे तुमचा फॉर्म भरला, तुम्ही मुंबईत काय करतात? म्हणलं माझा फॉर्म कशाला भरला आहे, मला ग्रामपंचायत लढायची नाही. म्हणलं आपलं मी आता ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये उतरलेलो आहे आणि आपल्याला व्यवसायच करायचा, आपल्याला हे नाही करायचं, काय राजकारण करायचं ना, राजकारण नको.
राजकारण नको आपल्याला,
वडील करतायत, बाकीचे करतात, गावातले आहेत सगळेजण करतात. नाही नाही म्हणले तुम्ही आले पाहिजे. मग फोन आल्यानंतर मी चौथ्या पाचव्या दिवशी मतदानाच्या आधी 2 दिवशी आलो. आता मला राजकारणात काय करायचं हे फॅक्टली काही माहिती नव्हतं,
म्हणजे काही संबंध नव्हता आपला.
राजकारणातलं माहीत नव्हतं, कोणत्या वार्डात कोणतं मतदान हे मला माहीत नव्हतं.
हो.
राजकारणात विषय असा झाला, मी ज्या वार्डातून उभा आहे तो वार्ड सोडायचो, मी दुसऱ्या वार्डात जाऊन प्रचार करायचो.
<laughs>
राजकारणातली पहिली फॅक्ट आमची अशी झाली, म्हणजे दुसऱ्या वार्डात मी दुसरा उमेदवार आपला निवडून यावा म्हणून हे जे म्हणजे माझे साथी सदस्य होत म्हणून मी प्रचाराला गावातून सुरुवात केली. मारुतीच्या मंदिराचं दर्शन घेतलं.
इच्छा असो नसो, परंतु आईवडिलांच्या आशीर्वादामुळे गावकऱ्यांनी स्वीकारलं तुम्हाला.
हा म्हणजे वा हां
एक तर वडिलांचं काम मोठं तुमचं नाही का?
हो
अगदी राजकारणात जी बडी बडी जी मंडळी आहेत त्यांना ओळखतात अगदी नावाने नाही का?
हो हो हो
अगदी त्या काळामध्ये मग स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, त्यांच्या आणि वडिलांचे चांगले संबंध.
हो हो
त्याचबरोबर आत्ताही या ठिकाणी शरदचंद्र पवार पवार साहेब चांगले संबंध आहेत.
हो. पवार साहेबांचे म्हणजे घरगुती संबंध, घरगुती.
एक राजकारणाचं फार मोठं व्यक्तिमत्व आहे ते.
हो
आणि मग वडिलांचा वसा, त्यांच्या विचारांचा जो काही वसा आहे तो पुढं आपल्याला न्यायचा होता.
हो हो हो
तर एक विचारावं असं वाटतं साहेब, आत्ता आता मागचं काढण्यापेक्षा आता आत्ता जे आपण विद्यमान आपण रनिंग सरपंच आहात नाही का, एक सरपंच म्हणून नेमकं काय जबाबदारी असतात, कसं लोकांना फेस होतात ते सांगा.
हो हो. तुमचं काय असतं आता सरपंच जसं तुमचं राजकीय वरचं चालवण्याची कंडिशन कोणची विधानसभा असताना लोकसभा असताना त्यात काय असतं, त्यात एक गावचे 2 लोकं सांभाळले की काम होतं. तसं सरपंचाचं कार्यावरची काटक असते, कशी का तुमच्या ह्याच्यावरची काटक असते. जर आत्ता तुम्ही भेटले आणि तुम्हाला नाही म्हणलं तर तुम्ही म्हणता पुढल्या वेळेस मी तुला तुझं बघून घेतो.
म्हणजे लोकांना सांभाळायचं असतं नाही का?
सांभाळायचं इतकं की लोकांना चुकीचं असलं तर त्याचंच बरोबर म्हणावं लागतं.
<laughs> पण
म्हणजे ती काट्याची टक्कर जी म्हणते, जसं आता हे गाव जे माझं आहे तो हो लोकांना इतकं समजून घ्यावं लागतं.
म्हणजे तात्पर्य काय, लोकांना समजून घ्यावं लागतं.
पुढला माणूस आला आणि जर तो माणूस आता आपल्याला म्हणला तर आपल्याला कळतंय की चुकीचं आहे, पण जर चुकीचा निर्णय त्याला म्हणलं तुझं चुकतंय तर ते जमत नाही.
येस.
तो आला तर त्याला म्हणतो तू म्हणतो तेच बरोबर आहे तुझं आहे. म्हणजे तो राजकारण, ज्याला राजकारण कंटिन्यू करायचं आहे म्हणजे 24 तास तुम्हाला ह्याच्यात जनतेचं काम करायचं, त्या टायमाला चुकलं त्याचं खाणं काम नाही झालं, त्याने आपल्याला दोन शब्द बोलला तर ते ऐकून घेण्याची मनस्थिती ठेवला.
तात्पर्य काय की म्हणजे तात्पर्य काय की नेतृत्वाने ऐकण्याची क्षमता ठेवली पाहिजे नाही का?
हो हो हो
पाहिलं आपण की मुळामध्ये राजकारण तर करायचं नव्हतं, मुंबईमध्ये बिझनेस करायचा होता, परंतु वडिलांचं जे राजकारण आहे किंवा वडिलांचं जे कार्य आहे ते पुढं न्यावं ही लोकांची इच्छा होती.
हो हो.
लोकांनीच फॉर्म भरला, लोकांनीच फोन केला आणि या म्हणले.
हं.
तोपर्यंत कुठं मतदान आहे आणि कुठं फिरायचं काही माहीत नव्हतं, परंतु आले, जिंकले आणि आता विद्यमान गावचे सरपंच आहेत. निश्चितपणे चांगलं काम करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही 4 वर्ष आणखी शिल्लक आहेत उत्तम काम करायचं, कारण काम करून लोकांचे मन आपल्याला जिंकायचे आहेत आणि यासाठीच ते काम करत आहेत. सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी विद्यमान सरपंच हिंगणीचे झांबरे साहेब यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.